बायको नवऱ्याची वाट पाहते. काल संध्याकाळी नवरा कामाला जातोय असं सांगितलंय आणि घराच्या बाहेर पडलाय. तो आजपर्यंत आला नव्हता. रात्रीचे 8 वाजलेत, 9 वाजलेत. तो पेट्रोल पंपावरती कामाला आहे. तिने पेट्रोल पंपावरती पण चौकशी केली, त्या ठिकाणी सुद्धा सांगितलं की हा कामाला आलेला नाही. रात्रीचे 10 वाजले, 11 वाजले, ही वाट पाहते. तिचं झोपण्यावरती लक्ष नाही, जेवणावरती लक्ष नाही, तिचं लक्ष फक्त त्या दरवाजाकडे होतं. काय करावं तिला सुचत नव्हतं. आणि अखेर शेवटी 2 वाजता तिनं तिच्या आई वडिलांना फोन केला आणि हे सगळं सांगितलं. कालपासून हे घराच्या बाहेर पडलेत, कामावरती पण नाहीयेत, कुठे गेलेत काहीच कळत नाहीये आणि मला काळजी वाटायला लागली. आणि ज्यावेळेस मुलगी रडायला लागली त्यावेळेस आई वडिलांनी समजूत काढली आणि आई वडील तिकडून निघाले मुलीला भेटायला. रात्रीची वेळ होती म्हणून हे सकाळी तिथं पोहोचले आणि इकडं सगळे घरी आलेले आहेत, सगळे नातेवाईक घरी आलेले आहेत आणि सगळ्यांची शोधाशोध चाललेली आहे की हा नक्की गेला कुठं. असं सगळं वातावरण होतं. इकडं सासू सासरे, आई वडील, घरचे पाहुणे रावळे सगळे टेन्शनमध्ये होते, चिंतेमध्ये होते. आणि एका बाजूला एका हायवेवरती एक मृतदेह आढळला. एका झुडपामध्ये पोलीस आले आणि पोलिसांनी तो मृतदेह बाजूला घेतला. पाहिलं त्याच्या गळ्याभोवती एका दोरीनं काहीतरी आवळल्यासारखं होतं, म्हणजे त्याचा कोणीतरी गळा दाबून खून केलेला आहे दोरीनं, अशा पद्धतीनं ते दिसत होतं. त्यानंतर त्याचे कपडे, आजूबाजूला काही पुरावे सापडतात का हे पोलिसांनी पाहिलं आणि तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि त्याचे जे फोटो आहेत ते फोटो सोशल मीडियावरती आणि स्थानिक वर्तमानपत्रामध्ये दिले. त्याचबरोबर ते जे खबरी आहेत त्यांच्याकडे सुद्धा हे फोटो दिले आणि त्या खबरेच्या माध्यमातून ही बातमी कळली की याचं नाव आहे संदीप खैरनार आणि हा आहे टाकळीचा. आणि मग पोलीस टाकळीला पोहोचले आणि तिथे गेल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी हे सगळं वातावरण बघितलं, पोलीसही कळून चुकले. जो पती काल परवा सांगून गेला होता की मी कामावरती जातोय, आता त्याचा मृतदेह समोर आला होता. ज्यावेळेस हा मृतदेह त्या बायकोनं बघितला, अक्षरशः तिनं हंबरडा फोडला. ज्यावेळेस त्याच्या मृतदेहाच्या अंत्यविधी सुरू होता त्यावेळेस मात्र ती ओरडून ओरडून सांगत होती, साहेब ज्याने माझ्या नवऱ्याला मारलं, ज्याने माझ्या कपाळाचं कुंकू पुसलं त्याला सोडू नका. इकडं अंत्यविधी सुरू होता. अंत्यविधी झाला, त्यानंतर पोलिसांची तपासाची सूत्र फिरली आणि तपास करत असताना पोलिसांनी कॉल डिटेल तपासल्या. त्याच्यानंतर बाकीचे जे काही परिस्थितीजन्य पुरावे होते ते पाहिले. त्यानंतर लोकांशी चौकशी केली, ह्या गावात त्या गावात सगळीकडे चौकशी केली आणि चौकशी अंती त्यांच्यासमोर एक नाव आलं, ज्याचं नाव आहे विलास जगताप. पोलिसांनी त्याला अटक केलं. अटक केल्यानंतर त्यानं हो नाही हो नाहीच करायला लागला तो. त्यानंतर मग पोलिसांनी सांगितलं की तुझ्या विरोधातले सगळे पुरावे आमच्याकडे आहेत, त्यामुळे तू असे नाटकं करू नकोस. आणि त्यानंतर ज्या वेळेस त्या विलासला या संदीप खैरनारच्या पत्नीच्या समोर उभा केला, त्यानं तिच्या डोळ्यामध्ये पाहिलं, तिच्या डोळ्यातनं गळगळ अश्रू येत होते आणि तिला पाहिल्यानंतर यानं सांगितलं, साहेब मीच खून केलाय, मीच त्याचा नायलॉनच्या दोरीनं गळा आवळलाय, पण मला अटक करण्याच्या अगोदर हिला अटक करा, त्याच्या बायकोला अटक करा. कारण नमस्कार, आज आपण जाणार आहोत नाशिकला. नाशिकमधल्या मालेगाव मधलं चिखलहोळ गाव आहे आणि त्या गावातली ही गोष्ट आहे, त्या गावातली ही सत्यकथा आहे.
त्या ठिकाणी अर्चना आणि विलास हे दोन प्राणी राहत होते आणि तिथे एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये दोघांचं जाणं येणं होतं. आता कॉलेजला अभ्यासासाठी जाणं ही अंधश्रद्धा आहे. कॉलेजला जायचं म्हणजे असं अभ्यास सोडून बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या याच्यावरती ज्यांची श्रद्धा असते अशापैकी एक होते हे अर्चना आणि विलास. आणि त्यामुळे ते कॉलेजमध्ये जायला लागले. मग त्यांच्यामध्ये मैत्री आणि मग आणि त्यानंतर मग ह्या गोष्टी गाठी आणि भेटी आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू झाल्या. एखाद्या माणसाला ज्यावेळेस डोक्याला काहीतरी लागतं किंवा कधी काठी लागते किंवा काय लागल्यानंतर ते असं टेंगुळ उगवतं, त्या पद्धतीनं या दोघांना प्रेमाचं टेंगुळ उगवलं. आणि नंतर मग कधी कधी हे कुठेतरी बाहेर जाऊन त्या टेंगुळाला मलमपट्टी वगैरे करायचे. अशा पद्धतीचं यांचं प्रेमाचं टेंगुळ हे वाढत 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 चाललं होतं. त्यानंतर मग यांचं शिक्षण पूर्ण झालं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग यांचं टेंगुळ हळूहळू हळूहळू कमी झालं आणि त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या जीवनामध्ये स्वतःच्या पद्धतीनं चालायला लागला. आणि त्यानंतर हा जो विलास आहे, लग्न झालं आणि तो नाशिकच्या सिडकोमधलं उत्तमनगर जे आहे त्या ठिकाणी राहायला लागला. आणि ही जी अर्चना आहे, टाकळीमधला एक तरुण होता जो पेट्रोल पंपावरती नोकरीला होता, त्याचं नाव आहे संदीप खैरनार. याच्याबरोबर ती झालं आणि ती टाकळीला गेली आणि ह्या दोघांचाही संसार सुरू झाला. आणि हे चालू असताना काही महिन्यानंतर विलासची जी पत्नी आहे त्या पत्नीचं निधन झालं. आता विलासची पत्नी एक्सपायर झाली हे अर्चनाला कळलं. अर्चनाला कळल्यानंतर मग काही दिवसांनी अर्चना आणि विलास यांची भेट झाली. आता भेट झाल्यानंतर यांनी त्या दुःखाच्या गोष्टी करायला पाहिजेत ना, की बाबा पत्नी वारलेली आहे, हे सगळं एवढं मोठं दुःख आहे, बायको गेली, असं अशा पद्धतीने दुःखाचं वातावरण होतं. अशा वातावरणामध्ये सुद्धा त्यांचं जे जुनं टेंगुळ होतं ना ते पुन्हा असं मोठं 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 व्हायला लागलं. आता हे टेंगुळ मोठं मोठं व्हायला लागलं आणि मग ह्या टेंगुळाचा प्रभाव एवढा मोठा झाला की विलासनं अर्चनाला मोबाईल गिफ्ट दिला, त्यानंतर तिला नवीन सिम कार्ड दिलं आणि त्यानंतर हे एकमेकांशी बोलायला लागले. आणि मग कधी कधी असं झालं की बाबा ह्या टेंगुळाला मलमपट्टी करण्यासाठी ते एकत्र भेटायला सुद्धा लागले. तिचा जो पती होता संदीप, हा संदीप पेट्रोल पंपावरती नोकरीला होता आणि त्याची रात्रपाळी असायची. त्यामुळे आता हे जे प्रेमाचं टेंगुळ वाढलेलं आहे त्याला मलमपट्टी करण्यासाठी मग संदीप ज्यावेळेस कामावरती जायचा रात्री, हा कामावरती गेला की ही विलासला फोन करायची आणि त्यानंतर विलास हिच्याकडे हजर आणि त्याच्यानंतर मग ती मलमपट्टी वगैरे त्यांची चालू असायची आणि सकाळी नवरा यायच्या अगोदर हा निघून जायचा. हे साधारणपणे 9 महिने यांचं चाललं होतं. अशा पद्धतीनं 9 महिने गेले आणि एक दिवस संदीप कामावरती गेला, रात्रपाळी होती, कामावरती गेला आणि हिने गेल्या गेल्या लगेच हिने विलासला फोन केला. विलासही तयारच होता, तोही तिथं आला. तो आल्यानंतर मग त्यांची मलमपट्टी वगैरे चालू झाली. आता ही मलमपट्टी चालू असतानाच अचानकपणे दरवाजा उघडला गेला आणि समोर संदीप दिसला, कारण तिच्या नवऱ्याचं काहीतरी काम माघारी निघालं आणि तो घरी आला माघारी आणि त्यानं बघितलं तर हे सगळं समोरचा जो प्रकार आहे तो प्रकार बघितला. आता तळपायाच्या मस्तकात गेली आणि याच्यामध्ये यांची भांडणं सुरू झाली, याच्यामध्ये यांच्यामध्ये वाद सुरू झाला, मारामारी सुरू झाली आणि एकमेकांवरती धावून जायला लागले. आणि या अवस्थेमध्ये ह्या दोघांनी मिळून त्या संदीपला पकडलं, त्याला खाली पाडलं, त्याची बायको त्याच्या छातीवरती बसली, त्याचे दोन्ही हात पकडले आणि ही ओरडून सांगत होती, त्या कोपऱ्यामध्ये नायलॉनची दोरी आहे, ते नायलॉनची दोरी घेऊन याचा गळा आवळ, हा काय आता शांत बसणार नाही आणि हा आपली बदनामी करेल बाहेर. आणि नंतर मग त्या विलासनं तो दोरी घेतलेली आहे आणि त्या दोरीनं त्याचा गळा आवळायला सुरुवात केली. हिनं त्याचे दोनही हात घट्ट पकडले, याचे दोनही पाय असे तडफड तडफड करतायत, ह्याची माशासारखी तडफड झाली. काही क्षण तो तडफडला, यांनी तो गळा आवळला दोघांनी मिळून आणि त्याला संपवला. आणि बाहेर बघितलं, एक तर थंडीचं वातावरण आहे, डिसेंबरचा शेवटचा आठवडा आहे, त्यामुळे थंडीचं वातावरण आहे, गारठा आहे, गारठ्यामध्ये बाहेर कोणी नसतं. आणि त्याचबरोबर की सगळीकडे अंधार होता, रात्रीचे 12 12:30 वाजून गेले आणि मध्यरात्री यांनी तो मृतदेह टू व्हीलरला बांधला आणि त्या ठिकाणी एक हायवे होता, त्या हायवेच्या एका झुडपामध्ये फेकून दिला आणि तो माघारी आला आणि त्यानंतर काहीच झालं नाही. अशा पद्धतीने पुन्हा त्यांचं जीवन सुरू झालं. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर, सगळे साफसफाई झाल्यानंतर, पुरावे सगळे मिटवल्यानंतर पत्नीनं आई वडिलांना फोन केलाय आणि सांगितलंय की कालपासून आमचे हे आलेले नाहीत, मला काळजी वाटते, 8 वाजले, 9 वाजले, 10 वाजले, मी वाट पाहते, मी अजून जेवण केलेलं नाहीये, आई मी काय करू, बाबा मी काय करू. ती रडते आणि तिचे आई वडील तिची समजूत घालतायत.